काजूची बाजारपेठ चंदगड निर्माण करणार, उद्योगवाढीसाठी प्रयत्नशील, आमदार शिवाजीराव पाटील यांची घोषणा. महाराष्ट्र राज्यातील आणि पर्यायानं कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुका हा काजू उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. चंदगडला काजूची बाजारपेठ निर्माण करून उद्योगवाढीसाठी प्रयत्न करणार असं आश्वासन आमदार शिवाजीराव पाटील यांनी दिलं. लवकरच चंदगडच्या काजूसाठी पेटंट घेण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं त्यांनी घोषित केलं. तर त्या दृष्टीनं काजू कारखानदार असोसिएशननं सूचना कराव्यात असेही शिवाजीराव पाटील म्हणाले. कोल्हापूर जिल्हा काजू आणि ट्रेडर्स तसेच चंदगड काजू असोसिएशनच्या वतीनं आयोजित कॅशुटेक एक्स्पोचं उद्घाटन प्रसंगी पाटील बोलत होते. शनिवारी पंचवीस जानेवारी रोजी हा काजू महोत्सव प्रारंभ झालाय. शिनोळी येथे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा महोत्सव होतोय. काजूची निर्यात वाढवणं गरजेचं असून त्यासाठी शासनाचं सहकार्य घेऊन नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं प्रयत्न करण्याची गरज असल्याचं मत आपेडचे परशुराम पाटील यांनी व्यक्त केलंय. चंदगड तालुक्यात अचल कॅशूने काजूला ओळख निर्माण करून दिली, तसेच कोकण कृषी विद्यापीठानं त्याला सहकार्य केलं. त्यातून काजू उत्पादन वाढलं, काजू उद्योगाला चालना मिळाली. आता त्या उद्योगाला उभारी देण्याची गरज असून त्याची जबाबदारी आमदार शिवाजीराव पाटील यांनी घ्यावी अशी अपेक्षा भरमूअण्णा पाटील यांनी व्यक्त केली. तर प्रोसेसिंग सोबत व्हॅल्यू एडिशन होणंही गरजेचं असून काजू लागवडीचं क्षेत्र वाढलं पाहिजे, त्याला चांगला दर देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न झाला पाहिजे अशी अपेक्षा माजी आमदार राजेश पाटील यांनी व्यक्त केली. तर शालेय पोषण आहारात देशी काजूला स्थान द्यावं, त्यातून चंदगडी चिक्की तयार करून या काजू उद्योगाला चालना मिळण्यासाठी सहकार्य करावं अशी मागणी राजेंद्र गड्ड्यांवार यांनी केली आहे. प्रास्ताविक असोसिएशनचे उपाध्यक्ष दीपक पाटील यांनी केलं. यावेळी मंत्री माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, माजी आमदार राजेश पाटील, अपेडाचे संचालक परशुराम पाटील, कॅशू फेडरेशन अध्यक्ष धनंजय यादव, भाजप तालुका अध्यक्ष शांताराम पाटील, स्वाभिमानीचे राज्य सचिव राजेंद्र गड्यांवर, असोसिएशनचे अध्यक्ष शामराव बेनके, कोल्हापूर जिल्हा काजू असोसिएशनचे अध्यक्ष मोहन परब, संचालक नामदेव पाटील, मायाप्पा पाटील, रत्नागिरी कॅश कॅशू असोसिएशनचे जयवंत विचारे, सिंधुदुर्ग असोसिएशनचे अमित आवटे, समित रावराणे, मलप्रकाश विजय, सिमी उन्नीकृष्णन अपेडा तसेच असोसिएशनचे संचालक सुनील कानेकर, सेक्रेटरी विजय भांदुर्गी, अमित पाटील, राजेश पाटील, विनायक पवार, सूरज बेटगिरीकर यांच्यासह सर्व पदाधिकारी, व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन अनिल शिवणगेकर यांनी केलं, तर आभार शाहू गावडे यांनी मानलेत. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.
असोसिएशन एक चर्चासत्र, काजू उद्योगाविषयी एक चर्चासत्र आपल्या चंदगड तालुका असोसिएशननं आयोजित केलं. खरोखर त्यांना मनापासून धन्यवाद द्यावे लागतील पहिल्यापासून. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष नवनिर्वाचित आमदार आदरणीय पाटील साहेब, उपस्थित माजी आमदार पाटील साहेब, या कार्यक्रमाला मुद्दाम आलेले राज्यातून फेडरेशनचे निराळ्या पदाधिकारी, मार्गदर्शन करणारे पदाधिकारी आणि राज्य फेडरेशनचे अध्यक्ष यादव साहेब, गड्ड्यानवर साहेब तिथे मंत्री होते. त्यांनी बंडिंगची योजना आणली. बंडिंगची म्हणजे जमीन लेवल करून द्यायची आणि त्याच्यावर निर्णय असा घेतला, त्या बांधावर झाड लावायचं काजूचं. लोक आपल्या शेतकरी ते उगवले की ते त्याच्या डांब्या उगवल्या ते खाऊन टाकायचे. म्हणजे असा प्रकार त्या काळात होता. पण अचल फॅक्टरीनं अचल फॅक्टरीनं खऱ्या अर्थानं या तालुक्यात मार्गदर्शन काजूच्या उत्पादनाच्या संबंधी खऱ्या अर्थानं केलेलं आहे. आणि परवा परवा गेल्या वर्षी आमचे खासदार सहस्त्रबुद्धे साहेब, गेल्या वर्षी खासदार सहस्त्रबुद्धे साहेब यांनी आमच्या गुडेवाडी आमचे मित्र त्यांनी आणलं खासदार साहेबांना असा मेळावा घेतला सहस्त्रबुद्धे साहेबांना या काजूच्या संबंधात, आणि त्यांनी हा प्रश्न थोड्याशा प्रमाणात मार्गी लावला असं म्हटलं तर वावगं असणार नाही. कारण हे आता बोर्ड झालं, काजू बोर्ड झालं. या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत कशी करता येईल या ठिकाणी तो विचार आमच्या डॉक्टर परशुराम पाटील यांनी त्याच्यात फार मोठा सहभाग घेतला सहभाग घेतला. तर अशा या काळात शेतकऱ्यांना काय हवं आहे? आता आमच्या तालुक्यात इतका काजू आहे आणि मगाशी सांगितलं आमच्या गड्ड्यानवर साहेबांनी, तुर्केवाडी भागातला काजू अतिउत्तम अतिउत्तम, तुडी आणि तुर्केवाडी परिसरात.
प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि आपला जो काजूचा मोर्टा आहे त्या काजूच्या मोर्ट्याच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला चांगलं प्रोसेसिंग जर युनिट जर आपण इथं निर्माण केले, त्या तऱ्हेचं तंत्रज्ञान आज विकसित आहे. ब्राझीलमध्ये असेल किंवा इतर देशामध्ये ते विकसित असल्यामुळं आज केरळामध्ये सुद्धा त्या तऱ्हेचं किंवा वेंगुर्ल्याला सुद्धा त्या काजू मोरट्यातनं पेय काढलेलं आहे. आपल्याला फेनीच काढायला पाहिजे असं काही नाही आहे आणि पोरांना व्यसनाधीन बनवण्याचीच काही गरज आहे असं मला वाटत नाही. त्या काजूच्या मोरट्यापासून तयार होणारं जे पेय आहे त्याला जर एरिएटेड पेय म्हणून जर दिलं, जसं आपण स्प्राईट पिता किंवा थम्सअप किंवा कोको कोला पिता, तशा तऱ्हेचं चांगलं पेय त्या काजूच्या मोरट्यापासून तयार होऊ शकतं आणि ते कॅल्शियम आणि आयर्नच्या कंटेंट्समध्ये ते फार चांगलं आहे आणि त्याला परदेशात सुद्धा मागणी आहे. फक्त त्यातनं इथेनॉल किंवा अल्कोहोलच करायला पाहिजे असं नाही आहे. त्यामुळे अशा तऱ्हेचे विचार घेऊन ह्या भागातल्या उद्योजकांनी पाठपुरावा करणं, प्रयत्न करणं ही आज काळाची गरज आहे. त्यातनं जो काय त्या मोरट्याचा जो काय गाळ राहणार आहे किंवा त्याचा जे काय चोथा राहणार आहे त्यातून चांगलं खत सुद्धा निर्मिती होऊ शकते. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत की त्या माध्यमातून आपल्याला करता येण्यासारख्या आहेत. तर ह्या दृष्टिकोनातून मला वाटतं आजच्या या काजू एक्सपो प्रदर्शनाचा याचा उपयोग इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पदरामध्ये कसे ज्यादा पैसे व्हॅल्यू ऍडिशन कसं तुम्हाला त्या काजूच्या फक्त काजू प्रोसेसिंग न करता त्यामध्ये व्हॅल्यू ऍडिशन कसं करून तुम्हाला त्या शेतकऱ्यांना जास्त पैसे त्यांच्या पदरामध्ये देता येतील, हा प्रयत्न मला वाटतं या माध्यमातून होणं ही काळाची गरज आहे. तर त्या दृष्टिकोनातून मी पुन्हा एकदा आपल्या सर्व व्यासपीठावरती जे आलेले आठवड्याचे सर्व मंडळी असतील, आदरणीय शिवाजीराव पाटील असतील, इथं परशुराम पाटील असतील, आमचे गडनवर साहेब असतील, तर त्यांनी महत्वाची एक सूचना दिलेली आहे. आपण आपल्या सात बारावरती आणि ह्याच्यावरती आपण नोंदी घालून घेत नाही, त्यामुळे आपण जी लागवड केलेली आहे काजू बागेची त्याची नोंद सुद्धा तुम्ही करून घ्यायला पाहिजे. कारण का ज्या वेळेला शासनाने अनुदान जाहीर केलं तर त्यावेळेला आपण मग त्या तलाट्याकडे आणि सर्कलकडे आमच्या पीक पाण्याला ही झाडं लावून द्या असं आपण त्याच्याकडे पाठपुरावा केला. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत की आपल्याकडनं पण ते राहतात आणि आपल्याला नुकसान त्याच्यामुळे होतं. याचा सुद्धा विचार सर्वसामान्य काजू बागायतदार शेतकऱ्यांनी करणं ही आज काळाची गरज आहे. आज या निमित्तानं आपल्या चंदगड तालुका काजू असोसिएशन असेल, कोल्हापूर जिल्हा काजू असोसिएशन असेल, या सर्व मंडळींनी एक चांगला संकल्प घेऊन आज हे काजू एक्सपो इथं चंदगड सारख्या ठिकाणी इथं सीमा भागामधल्या खानापूर आणि बेळगाव भागामध्ये सुद्धा काजूचं उत्पादन चांगलं आहे, तर या भागातल्या शेतकऱ्यांना आणि इथल्या उद्योजकांना प्रेरणा देण्याचं आणि त्यांच्या ज्ञानामध्ये आणि भर घालण्याचं नवीन तंत्रज्ञानाचं विकसित झालेलं आहे ते तुमच्या समोर आणण्याचं काम केलेलं आहे. त्याबद्दल आदरणीय मोहन परब साहेबांचं आणि शामराव बेनके साहेबांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी या विभागाचा एक तुमचा सहकारी, एक कार्यकर्ता या नात्यानं मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो आणि असेच चांगले कार्य.
आमच्या शेतकरी बांधवांनी तुमच्या गोवा राज्याला पुरवठा ते करतील असे एवढं आमच्याकडे जमीन जागा आहे आणि आमचे शेतकरी थोडं सुस्त आहे, वाईट वाटून घेऊ नका. ते थोडे सुस्त लावणी लावली की त्या वर्षी लावणी, दुसऱ्या वर्षी मोड आणि तीन वर्ष असेच काढता. तर आपल्याला एक बेळगावची राजधानी, उपराजधानी म्हणजे कर्नाटकची आणि गोवा राज्य एवढा भाजीपाला आपण निर्माण करू शकतो. आणि ऑर्गॅनिक नॅचरल शेती त्यांनी सांगितलं द्या, रेटचा विचार नका करू, आम्हाला नाचणी द्या, आम्हाला काजूची म्हणजे नाचणी द्या, आम्हाला घनसाळ भात द्या, आम्हाला तांदूळ, दुसरे पण त्यांनी तांदूळ तुमचे तंगडी पण मागितले. त्यानंतर पपई असतील, कलिंगड असतील आणि आपल्याला जे फळं आणि चांगल्या भाजीपाला आपल्याला ऑर्गॅनिक शेती करून द्या. रेटचा तुम्ही चिंता नका करू, मार्केटपेक्षा पण जास्त रेट देऊ. आणि त्यांनी खास करून पोल्ट्री व्यवसायाच्या निमित्ताने आपण त्यांची भेट घेतली, त्यांनी दोन वेळा वेळ दिली, त्यांचे काय प्रश्न होते ते मार्गी लावायचं आश्वासन दिलं आणि काय प्रश्न मार्गी पण लावले. तर त्यांनी मागच्या वेळेला सांगितलं, शिवाजीराव तुम्ही मला <coughs> पोल्ट्री सरकार सांगा, आम्हाला गावठी कोंबडी एक गावठी कोंबडींचं तुम्ही आम्हाला एक चांगलं मांस जे आम्हाला गोव्याकरांना खाऊ घालायला सुरुवात केली, त्यावेळेस सगळ्यांचा सिंहाचा वाटा तुमचा पण असला पाहिजे. आणि हे राज्य सरकार जनतेचं सरकार आहे. आज खूप जनतेप्रती चांगले निर्णय घेतले, लाडक्या बहिणीचे असेल, लाडक्या भावांचे असतील, उद्योगासाठी चांगली चालना मिळते. तर एक नॅशनलाइज बँक आपल्या चंदगडमध्ये, आजरामध्ये, मध्ये एक दोन तीन त्याच्यासाठी पण तुम्ही मला अप्लिकेशन द्या, आपण ते पण करून येऊया की जेणेकरून मी एक आठ दहा उद्योगधंदे बघितले की व्यापारी मुंबईकर काजू, दलाल काजू, तुम्ही धंद्याच्या वाढीच्या ह्याच्या चक्करमध्ये काजूच्या विचारे तुम्ही उधारीवरती काजू घेता आणि बरेच घरा घर उद्ध्वस्त झाले. काजू व्यापारी म्हणजे देशोधडी लागले असे आठ दहा उदाहरण मी बघितलं. मुंबई क्राईम मध्ये जेव्हा त्याला गुन्हे दाखल झाले, केशी झाल्या, त्यावेळी बघितलं खरे पुन्हा हे होता कामा नये. आणि याच्यासाठी चांगली चंदगडसाठी चांगली बाजारपेठ उपलब्ध व्हावी याच्यासाठी मी सगळे प्रयत्न करेन. तुम्ही मला सूचना करा, मला मार्गदर्शन करा. मी सांगणार नाही की तुम्हाला, मी तुम्ही मला करा की भाऊ असं तर करून घ्यायचं, असं व्हायला पाहिजे. आणि व्यासपीठ सगळ्यांनी विनंती करेन की तुम्ही सांगा, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब कुठे कमी नाही पडणार, मी कुठे कमी नाही पडणार याची ग्वाही देतो. आणि खास करून आपल्याला एम I D C मध्ये चांगले उद्योगधंद्यांना अजून आपल्याला प्रेरणा आपल्याला द्यायचे, चांगले उद्योगधंदे आपल्याला द्यायला पाहिजेत. आणि हे तीन रस्ते जेव्हा ओपन होतील त्यावेळेस चंदगड विधानसभा काय असेल त्या येणाऱ्या पाच चार वर्षामध्ये तुम्ही अपेक्षा नाही करू. आणि जेव्हा लॉजिस्टिक पार्क जेव्हा चालू होतील तर इम्पोर्ट एक्सपोर्ट आपली काजू, मी तर सांगेन की बाबा एक ओल्या काजूचं तुम्ही एक माझी खूप भावना आहे की तुम्ही किती जरी काय केलं तरी एकशे पस्तीस, एकशे चाळीस आणि एकशे पन्नास रुपये वरती काजू भाव गेलेलाच नाही. हे तुम्ही मान्य करता की नाही करत? सर्व काजू फॅक्टरीला विनंती करतो, तुम्ही दीडशे रुपयाच्या वरती देऊ शकत नाही, कारण का व्हिएतनामची काजू वगैरे सर्व आफ्रिकांना तुम्ही बघितलं, नामदेव कुठे गेले तरी आउट ऑफ आफ्रिका आफ्रिका फिरत असतात तिथे काजूच्या बाहेर. तर आज ते पण राज्य, ते पण देश आपल्याला आपल्यापेक्षा आता सुधारित झाले, ते पण सावध झाले. पुढे भविष्यात हा कठीण काळ येऊ शकतो, म्हणून आपलं पण उत्पादन वाढलं पाहिजे, आपल्या शासनाच्या योजना आपण चांगल्या पद्धतीने राबवल्या पाहिजेत आणि केंद्रातल्या योजना, राज्यातल्या योजना आपल्या शेतकरी बांधवांसाठी जेवढ्या जेवढ्या नवीन योजना वापरल्या जातील तेवढ्या आपण उपयोग आणल्या पाहिजेत. आणि त्याचबरोबर ओल्या काजूसाठी मी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत बोललो होतो, आता पण बोलतो की ओली काजू दोनशे रुपये किलो चंदगडी, मग चंदगडचे असेल, सिंधुदुर्ग भागातले असेल किंवा अजून ही ओली काजू तुम्ही दोनशे रुपये किलोनी आपण घ्यावी आणि त्यासाठी कोल्ड स्टोरेजसाठी तुम्ही प्रयत्न करावे आणि व्यासपीठ बाजारपेठ करून द्या. मी तुमच्यासमोर पुढाकार घेईन, मी स्वतः तुमच्यासाठी काय असेल मदत करेन आणि सोबत आपण सर्व काम करायचं आहे. गुळाचे पेटंट पण घ्यायचं आहे आपल्याकडे. परत बरेच जे कॉस्टली म्हणजे काळी मिरी पण कुणीतरी सुनील काळेकरी काळी मिरी केली आमच्या विजय कडूकरांनी. आज काळी मिरी दालचिनी आपल्याकडे झाडं म्हणजे लागायला आणि ते पीक एवढं उत्पन्न भेटणार हळदीचं पण. तर या गोष्टीवर जरा पुढाकार घ्या. पुढे एकदा आम्ही बसून व्यासपीठ बोलण्यासारखं नाही, एकदा महाराष्ट्र आम्ही पुढे एका त्याच्यामध्ये कलेक्टर साहेबांशी आणि शेतकरी विभागाशी बसून कोणते कोणते नवीन उद्योगधंदे आपल्या शेती संदर्भात आणता येईल तो प्रयत्न करू. आणि एक लक्षात ठेवा, गोवाच्या राज्याने आपल्याला ऑर्गॅनिक काय करता येईल तर त्यासाठी व्यासपीठ त्यांनी तयार करून दिले. आणि काजू महोत्सव, ओल्या काजूचं मटण, ओली काजू ह्या निमित्ताने चांगले नावाजलेले देशातले देशातले चांगले ऍक्टर म्हणजे सलमान खान असेल किंवा तसा गोवा राज्यामध्ये मुख्यमंत्री आपले मुख्यमंत्री घेऊन एक काजू जसं कोकण महोत्सव आपल्याला मोठ्या प्रमाणात करतात तसं चंदगडी काजू महोत्सव आपण एक नावारूपाला लावून आपल्या सगळ्यांना ते जगात दाखवायचं आहे आणि ही आपल्याला सुरुवात करायची आहे. म्हणून काजू ओल्या काजूसाठी मी सगळ्यांना विनंती करतो, तुमची मशिनरी कुठल्याच माहीत नाही तर या मशिनरीला वाव द्या, जेणेकरून काजू केल्यानंतर ती <coughs> ओपन करायला त्याच्या ऑटोमॅटिक पॅकिंग करायला एक संधी द्या. चांगला दोनशे रुपये भेटल्यानंतर आपल्याला काही गरज लागणार नाही. आणि काजूच्या मुलट्यापासून फेणीसाठी पण आपण या अधिवेशनामध्ये प्रयत्न करणार आहे. जर काजूला फेणी बनते आमच्या मुलटे कचऱ्या भावामध्ये दोन आठ पाच रुपये दहा रुपये जात असतील तर काजू फेणीसाठी आपल्याला इथे कारखान्यासाठी आपल्याला काहीतरी नवीन सुरुवात करून द्यावी याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि त्याचबरोबर मान्यवरांचे सगळे मुद्दे मी लिहून घेतलेले आहेत, त्या मुद्द्यावरती आपण गांभीर्याने विचार करून सगळे मार्गी लावू. आणि पत्रकार बांधवांना सांगतो की हा काजू महोत्सव ज्यांना तुम्ही आज उपस्थित लाभली त्या चांगल्या प्रकारे मोठी बातमी द्या, कारण आज जिल्ह्यामध्ये आज आमचे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब पण आहेत, उद्या मुख्यमंत्री साहेब आले, त्यांच्यावर तुमची बातमी दाखवू शकतो. एवढा चांगला प्रोग्राम तुम्ही राबवलात आपल्या चंदगडच्या माझ्या चंदगड आझाद आणि सिंधुदुर्गच्या भागातल्या सर्व व्यापाऱ्यांनी आणि सगळ्यांनी एक छोटे मोठं व्यासपीठ दिले. छोट्यातून तुम्ही हा मोठा उद्योग उभे उभे राहिलात आणि पुढे तुम्हाला ह्याच्यातून अजून तुमची प्रेरणा अजून पुढे जायचं आपल्याला. म्हणून एक चांगली बातमी द्या की जेणेकरून मी साहेबांना सांगेन की आपल्याला आपल्याला पण काय खूप आपल्याला यांच्या पाठीशी राहायचंय. आणि ह्याच.